मला सर्वांनी सांगितलं की बाळासाहेब ठाकरे यांनी जी भूमिका मांडलेली आहे, भारतीय जनता पार्टीचे ज्यावेळेला नितीन गडकरी अध्यक्ष होते त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे त्याला पाठिंबा द्यायला हरकत नाही. आणि त्यानंतर मग 2014च्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाने भाजपला पाठिंबा दिला आणि युती ती महायुती झाली. त्याच्या अगोदर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सोबत आलो होतो. तर आम्ही महायुतीमध्ये आहोत, पण अलीकडे आमचं काय नाव कुठं महायुतीमध्ये दिसत नाही. महायुतीमध्ये आम्ही आहोत. नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये मी मंत्री आहे, राज्यमंत्री आहे.
बोल. हां,
पण रिपब्लिकन पक्षाचे नाव कुठं
किती रुपये? किती?
आणि आज या ठिकाणी ऑफिस उद्घाटन झालेलं आहे, संगीता ताईंचं ऑफिस उद्घाटन.
200.
महायुतीने जोरदार तयारी केलेली आहे. येताना बरेच कटावर बघितले, संगीताईचे बघितले आणि दुसरे बघितले. वार्ड निवडलो आपण, नाव जाहीर करून. एकदा वार्ड सुटल्याच्या नंतर मग तिकीट कुणाला द्यायचं, पण त्यामध्ये संगीताताई या 90% त्यांचा बाजूने आहे. पण पक्षामध्ये दुसऱ्यांना मागणी करण्याचा अधिकार याचं काय हुकुमशाही नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला तिकीट मागण्याचा अधिकार आहे. तर अर्ज येतो आमच्याकडे, येऊ द्या. ज्यांना अर्ज घेऊन यायचा त्यांनी या. संगीताताई आमच्या अत्यंत सिनियर नेते आहे. या राज्यामध्ये अनेक वर्षांपासून त्या काम करत आहेत. जशी वाघीण असते त्याच्या वाघिणीसारख्या त्या धावत पळत काम करणाऱ्या आहेत. आणि अशा कार्यकर्त्याचा विचार होणार नाही आणि कोणाचा होणार विचार? संगीताताई आगे बढो, पण संगीताताई निवडणुकीत आगे बढतील आणि तुम्ही आणि दुसरीकडे जाऊ नका. संगीताताई तर आगे बढतच आहे, संगीताताई तर आगे बढतच आहेत आणि मी तुमच्यासाठी लढतच आहे. तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं यश मिळालं आहे. मागच्या वेळेस आपल्याला नगरसेवक 5 नगरसेवक होते ना, आपले 5 नगरसेवक होते. जागा किती दिली होती आपल्याला इथे पुण्यात?
10 लढल्या.
10 जागा दिल्या होत्या. तर एक 18-20 जागांची यादी आपण द्या. चंद्रकांतदादा पाटील आहे, मुरलीधर मोहोळ आहे, बाकीचे त्यांचे नेते इथले आहे, त्यांच्याशी बोला. मी देवेंद्र फडणवीस साहेबांना बोलतो आणि या ठिकाणी आपल्याला काही 8-10 जागा मिळाव्या यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे, 10-12 जागा. आणि रिपब्लिकन पक्षाचे जे उमेदवार आहेत ते निवडून आले पाहिजे.
फटाके आता का वाजवले?
मध्ये कशाला होत होता?
विजय झाला संकेत ताईंचा.
हा? विजय झाला. ठीक आहे, म्हणजे कोणाला तिकीट द्यायचं ते नंतर ठरणार आहे. रिपब्लिकन पक्षाचा विजय तर होणारच आहे. म्हणून आज इथं ऑफिसच्या उद्घाटनाच्या निमित्ताने त्यांनी संधी मिळाली. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. शिक्षण मंडळाचे अध्यक्ष बाबा धुमाळ, माजी उपमहापौर दिलीप बराटे, रमेश वांजळे यांचे चिरंजीव किरण वांजळे. रमेश वांजळे ज्यावेळेला आमदार होते त्यावेळेला त्यांच्यासोबत माझे फार जवळचे संबंध होते. एनडीएमध्ये मी एक दोन वेळा आलो होतो, त्यावेळेला त्यांची भेट माझी झाली आणि मुंबईला ते अनेक वेळा मला भेटले. पुण्यात आल्यानंतर ते अनेक वेळा मला भेटले. अत्यंत डॅशिंग असणारा असा नेता होता, पण आज रमेश वांजळे आपल्यामध्ये नाही, फार लवकर निघून गेले. एक गोल्ड मॅन म्हणून त्यांची ओळख या भागामध्ये होती आणि ते फार लवकर निघून गेले. पण त्यांचा मुलगा किरण आहे, त्यांची मुलगी पण मला वाटतं इथं हा?
सायलीताई वांजळे. सायलीताई वांजळे, सायलीताई वांजळे त्यांची मुलगी आहे आणि शुक्राचार्य वांजळे हे त्यांचे बंधुराज आहेत.
हा, सायलीताई वांजळे ही महायुतीमध्ये आहे. त्यांचा मुलगा
शुक्राचार्य वांजळे हे त्यांचे बंधुराज आहेत.
त्यांचा मुलगा हा मला वाटतं मनसेमध्ये आहे.
हो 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 हो.
आणि
शिवराज पंत मेंगडे हे भाजपचे माजी नगरसेवक आहेत.
शिवराज मेंगडे माजी नगरसेवक आहे.
मेंगडे. राजाभाऊ बराटे हे पण माजी नगरसेवक आहेत.
राजाभाऊ बराटे हे सुद्धा माजी भाजपचे नगरसेवक आहे.
शुक्राचार्य वांजळे हे राष्ट्रवादीचे नेते आहेत ते आणि
आणि शुक्राचार्य वांजळे हे राष्ट्रवादीचे नेते
सर रमेश वांजळे यांचे मोठे बंधू आहेत.
आणि बाकीचे आरपीआयचे सगळे आपले कार्यकर्ते वाडेकर आहेत.
आणि दिलीप भाऊ आहे, रामभाऊ बराटे या भागातले खूप मोठे नेते होते. त्यांचा मुलगा सचिन रामभाऊ बराटे यांचा सुपुत्र सचिन बराटे, ते पण मंचावरती आहे.
दिलीप. सचिन बराटे हे सुद्धा मंचावर उपस्थित आहेत. आमचे अशोक गायकवाड हे आमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मंचावर उपस्थित आहेत. संजय सोनावणे उपस्थित आहेत. बाकीचे अनेक आपल्या संगीताताई या आमच्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये फिल्म ऍक्टर आहेत.
संगीता कापूर.
ते संगीता कापूर त्या मराठी भाषिक आहेत. त्या माझ्या तिकडे त्या बाजूला बसलेले आहेत. मला रोज मला फोन येत आहेत की बरेचसे फिल्ममध्ये लोक माझ्या पक्षामध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत आणि बरेचसे लोक फिल्ममध्ये माझ्या पक्षात येण्यासाठी उत्सुक असल्यामुळं मी दादा फिल्ममध्ये जाण्यासाठी उत्सुक आहे. सगळा बांधायचा आता आपल्या पक्षामध्ये फार लोकांनी काल आपल्या अरुणाचल प्रदेश होतो. अरुणाचलमध्ये रिपब्लिकन पक्षाची स्थापना झालेली आहे आणि 3 वर्षांनंतर त्या ठिकाणी निवडणूक आहे. 60 ते आमदार आहे. जो आपला अध्यक्ष त्या ठिकाणी बनलेला आहे, त्याचं म्हणणं आहे, लिखा साया नावाचा आपला अध्यक्ष आहे, त्याचं म्हणणं आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये कमीत कमी 10-12 तरी आमदार निवडून आणणार. नागालँडमध्ये आपले दोन आमदार आहेत, मणिपूरमध्ये आपला पक्ष.